ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूरच्या राजकारणाचा इतिहास जर लिहिला गेला तर सतेज पाटील मरेपर्यंत काँग्रेसमध्ये होता अशी एक जरी ओळ त्यात लिहिली गेली तर भरपूर झालं, असं भावनिक आवाहन सतेज पाटील यांनी जनतेला केलं आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. 30 वर्षानंतर ज्यावेळी कोल्हापूरच्या राजकारणाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी त्यामध्ये बंटी पाटील मरेपर्यंत काँग्रेसमध्ये होता अशी एक ओळ जरी लिहिली गेली तरी भरपूर झालं, अशा शब्दात काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी मतदारांना भावनिक आवाहन केले. शिवाय मी माझ्या मुलासाठी उमेदवारी मागितली नाही किंवा उमेदवारी अर्ज भरून मागे घेतला नाही असं म्हणत सतेज पाटलांनी खासदार महाडिकांना खोचक टोला लगावलाय. कोल्हापुरात महापालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून आज रविवार प्रचाराचा सुपर संडे आहे. याच दरम्यान काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी मतदारांना भावनिक साद घालत महायुतीवर जोरदार हल्लाबोल केला आहे.